आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सिव्हिल हॉस्पिटलमधील उपचाराकरता दाखल झालेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना दररोज मोफत अन्नदान. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेला मिळालेल्या दानातून सुरू केलंय मोफत अन्नदानला सुरुवात केली, परंतु आज खऱ्या मृतस्वरूपाने सुरुवात झाली. सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल उपचाराकरता बहुतांशी रुग्ण परगावाहून येतात. येणाऱ्या रुग्णांच्या सोबत नातेवाईकांनाही तितकाच मुक्काम पडतो जितका रुग्णांना. खरं तर सिव्हिलमध्ये येणारा जवळजवळ प्रत्येक रुग्ण हा हालाकीच्या परिस्थितीतून पैशाची तरतूद करून वेळप्रसंगी नातेवाईक उपाशी राहून इलाजाकरता येतात. उपचार कधी 4 दिवस चालतो तर कधी त्याहीपेक्षा जास्त कालावधीत रुग्णांसोबत नातेवाईकांना थांबावे लागते. वाढत्या महागाईमुळे येतानाच घरातून अन्न घेऊन येतात, परंतु आणलेले अन्न 1 किंवा 2 दिवसातच खराब होते व हातात इतका पैसा नसतो की दिवसातून 3 वेळा बाहेरचं विकत घेऊन खावं. ही गंभीर बाब लक्षात येताच आस्था रोटी बँकेचे सर्वेसर्वा विजय छंचुरे यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दररोज अन्नदान करण्याचं ठरवलं. भावना फक्त हीच, रुग्णांसोबत राहताना त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी. घरातील अन्नापासून घरापासून दूर आलेल्यांना किमान घरचं सकस अन्न मिळावं म्हणून इथे आजपासून अन्नदान करण्याचं निश्चित केलंय. ह्यामध्ये आपण आस्था संस्थेतर्फे चपाती, भाजी, आमटी, भात, केळी असा मेनू दररोज वाटप करणार आहोत. स्पष्टीकरण विजय छंचुरे यांनी केलंय. आज अन्नदान करण्यासाठी आस्थाच्या सदस्य माननीय पुष्कर पुकाळे, स्नेहा मेहता, अनिता तालिकोटी, कांचन हिरेमठ, इंदुमती छंचुरे, विद्या माने, विजय छंचुरे उपस्थित होते. आपणही या गोरगरीब व गरजू लोकांसाठी मदत करायची इच्छा असल्यास आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेची संपर्क करावा. 9096452778. आजचे अन्नदाता समृद्धी निशिगंधा नितीन भोगशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त अन्न वाटप. नाव न सांगण्याच्या अटीवर एका व्यक्तीने आस्था रोटी बँक सोलापूर, गोरगरिबांची सेवा हीच ईश्वर सेवा, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान.